मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आपण पाहतात सन्मानचा नवा विषय. ना आनंद ना उत्सव, सातपूर भाजपा मंडळाला झाले तरी काय? पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा करिश्मा पुन्हा एकदा चालला आणि राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्यांमध्ये भाजपाची एक हाती सत्ता आली. या विजयाचा आनंद भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला होणे साहजिकच होते. रविवारी निकाल लागताच संपूर्ण देशात ढोल ताशाचा गजर, मिठाई, पेढ्यांचे वाटप, गुलालाची उधळण सुरू होती. महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यातही या विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नाशिक शहरातील भाजपाच्या मुख्य कार्यालय तसेच नाशिक रोड, सिडको, पंचवटी या भागातही त्या त्या विभागात भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, भाजपाच्या माजी नगरसेवकांनी आनंदोत्सव साजरा केला. सर्वत्र आनंदोत्सव साजरा होत असताना सातपूर भाजपामध्ये मात्र ना आनंद ना उत्सव. 4 राज्यातील निकालानंतर 3 दिवस उलटले तरीही भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडळात शुकशुकाट आणि सामसूमच दिसून आली. विशेष म्हणजे नाशिक महापालिकेच्या 2017च्या निवडणुकीत सातपूर भागातून भाजपचे 9 नगरसेवक निवडून आले होते. भाजपाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी शहराच्या नवीन कार्यकारिणीत सातपूर विभागातून 3 ते 4 कार्यकर्त्यांना उपाध्यक्ष, कोणाला सहसचिव, कोणाला चिटणीस, कोणाला प्रदेश प्रवक्ता, कोणाला प्रदेश सदस्य, कोणाला विधानसभा अध्यक्ष अशी विविध पदांचे वाटप केले. शिवाय सातपूर मंडळात मंडल अध्यक्ष आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना मानणारे भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ते आहेत. तरी सुद्धा ना ढोल वाजला, ना गुलाल उधळला, ना पेढे वाटले, ना साखर वाटली. सातपूर भाजपाला झाले तरी काय? ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी पदाचे जरी वाटप केले असले तरी स्थानिक पातळीवर परस्परांमध्ये एकतर समन्वय नसावा किंवा ढोलताशाचा खर्च कोणी करायचा, पेढे कोणी विकत आणायचे, गुलाल कोणी आणायचा असा प्रश्न या पदाधिकाऱ्यांना पडला असावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एवढा मोठा विजय मिळविला, पण भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांना सातपूर परिसरात भाजपासाठी वातावरण निर्मिती करता आली नाही. ही मरगळ काय उपयोगाची? लवकरच लोकसभा निवडणूक, त्यापाठोपाठ विधानसभा निवडणूक होत आहे. असे पदाधिकारी आणि असे कार्यकर्ते असल्यास उमेदवारांनी कोणाच्या भरवशावर प्रचार करायचा हा खरा प्रश्न उपस्थित होत आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या भाजपा उमेदवारांनी लवकरच यावर विचारमंथन करणे गरजेचे आहे.
Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.